कराड शेती उत्पन्न बाजार समितीच्या वतीने विसावं कृषी प्रदर्शन या ठिकाणी सव्वीस तारखेपासून सुरू होत आहे. माझ्यासोबत आहेत अ, बाजार समितीचे उपसभापती नितीन ढापरे साहेब. अ, ढापरे साहेब, कशी नियोजनाची तयारी झाली?
पश्चिम महाराष्ट्रातील अ, अत्यंत नावाजलेलं हे आपलं कृषी प्रदर्शन आहे आणि हे आपल्या कृषी प्रदर्शनाचं हे विसावं वर्ष आहे. खरं तर आपल्याला सांगायला आनंद होतोय की पश्चिम महाराष्ट्रासहितच आपल्याला शेजारी लागून असलेले कर्नाटक असतील किंवा आंध्र प्रदेश असतील, इथून देखील लोक ह्या प्रदर्शनाला भेट देत असतात. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांची ही कर्मभूमी म्हणून ओळखली जाते आणि त्यांच्या नावानं हे आपलं कृषी प्रदर्शन आमचे अ, स्वर्गीय विलास काका उंडाळकर यांच्या प्रेरणेने हे चालू झालेलं उद अ, प्रदर्शन आजही आमचे नेते ॲडव्होकेट उदयसिंह पाटील दादा यांच्या मार्गदर्शनाखाली अविरत चालू आहे. आपल्या बाजार समितीच्या वतीनं इथल्या प्रदर्शनाची संपूर्ण तयारी झालेली आहे. साधारणतः चारशे स्टॉल आता हे जे आपल्या पाठीमागे दिसतात हे सगळे चारशे स्टॉलचं इथं प्रदर्शन आहे आणि त्यामध्ये आपण जर्मन हँगर ही जी अत्याधुनिक टेक्निक आहे त्याचं एक वैशिष्ट्य असं आहे की हे किमान पंचावन्न फूट उंच असल्यामुळं इथून व्हेंटिलेशन, हवा खेळती राहणं आणि कितीही गर्दी जरी झाली तरी अ, लोकांना ते कंजेस्टेड होणार नाही त्या पद्धतीचं आहे. शिवाय त्या दोन्ही स्टॉलच्या मधून मोठा स्पेस ठेवल्यामुळं लोकांना अ, तिथून जाणं येणं देखील अ, चांगलं होणार आहे. शिवाय आपल्याला ह्यावेळी ह्या प्रदर्शनाचं असं वैशिष्ट्य होतं की आपल्याला ए आय जी आता नवीन टेक्नॉलॉजी आली आहे त्या ए आयवर आपण ह्या प्रदर्शनामध्ये भर दिलेली आहे आणि आपल्या परिसरातील प्रत्येक शेतकऱ्याला ए I technology म्हणजे काय, ए I technology वापरून आपण आपल्या शेतीमध्ये कसं उत्पादन वाढवू वाढवू शकतो आणि आपली आर्थिक सुबत्ता कशी आपण घडवू शकतो. शेवटी पहा, भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि पारंपरिक शेती आणि आता येणारे अत्याधुनिक, जसं मध्यंतरी यांत्रिकीकरणाचं युग आलं होतं तसं आता ए आयचं युग आलेलं आहे आणि ह्या ए आयचा वापर आपल्या शेतीत करण्यासाठी इथं प्रत्येक सगळं ज्या येणाऱ्या इथं प्रत्येक प्रदर्शनाला भेट देणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला ए आयचं देखील इथं चांगलं मार्गदर्शन होणार आहे.
किती लोक सध्या भेट देतील असं अपेक्षित काय?
आपल्याला प्रतिवर्षाचा असा अनुभव आहे की इथं वर्षाला म्हणजे प्रत्येक जे चार पाच दिवसाचं हे प्रदर्शन असतं ह्या पाच दिवसामध्ये किमान आठ ते बारा लाख लोक या परिसरातील शेतकरी, नागरिक, विद्यार्थी असतील इथं भेट देतात आणि ह्या प्रदर्शनात नवीन नवीन शेतीविषयीची माहिती घेतात.
विसावं वर्ष आहे, खूप मोठा टप्पा पूर्ण केलेला आहे. अनेक कृषी प्रदर्शन चालू झाली, बंद झाली, अनेक इव्हेंटसुद्धा सुरू झाले, बंद झाले, मात्र कृषी प्रदर्शन हे अविरत सुरू आहे. त्याबद्दल
बरोबर आहे. अगदी काकांनी देखील हीच संकल्पना ठेवली होती की हा शेतकरी हा घटक आहे, ह्या शेतकरी हा जगाचा पोशिंदा म्हणून ओळखला जातो आणि ह्या पोशिंद्याला दररोज शेतीमध्ये नवीन काय बदल चालले आहेत, आपल्याकडं त्या ते बदल आपण कसे आत्मसात केले पाहिजे ही माहिती मिळण्यासाठी आता शेतकरी कुठं बाहेर जाऊ शकत नाही. मग हे सगळं तंत्रज्ञान, सगळं अत्याधुनिक यांत्रिकीकरण असेल किंवा नवीन नवीन बी बियाणं असतील, आत्ता जे आपण मी मगाशी म्हणालो की ए I technology ही एकाच दालनाखाली यावं आणि शेतकऱ्यांना इथं आल्यानंतर त्याच्याच गावात त्याच्याच शेजारी हे सगळं एकत्र बघता यावं. आता इथं जे माझ्या पाठीमागं बघता इथं कुपर कंपनीचा आपण ट्रॅक्टरचा स्टॉल लावणार आहे. नवीन नवीन त्यांनी आता शेतीमध्ये पूर्वी आपण बघत होतो की भले मोठे ट्रॅक्टर असायचे, अजस्त्र ट्रॅक्टर असायचे, ते शेतीचा तुडवा होणं ही आणि शेतीच्या कामात उभ्या पिकात ते वाहन घालता येत नव्हतं. परंतु आता तुम्ही जर बघितलं, आता इथे प्रदर्शनामध्ये येणार आहेत त्या सगळ्या गोष्टी, ते आल्यानंतर तुम्ही उभ्या पिकात देखील तुमचं कसं वाहन जायला आणि शेती तुम्ही सुकर कशी करू शकता, हे हे सगळं एका दालनात आपल्या इथल्या स्थानिक शेतकऱ्याला बघता बघता येतंय. ह्यामुळं ह्या प्रदर्शनाला दरवर्षी वाढता प्रतिसाद मिळतोय आणि काकांची ही संकल्पना होती. आम्हाला आनंद वाटतोय की ती संकल्पना काकांची त्यांच्या मागं दादांनी देखील जिवंत ठेवली.
मोफत स्टॉल दिलेले आहेत का? कारण खरं तर स्थानिक ज्या महिला आहेत किंवा बचत गट आहेत, शेतकरी आहेत, त्यांच्यासाठी काय केलं?
बरोबर आहे. या प्रदर्शनात बघा, ह्या वीस वर्षात अत्यंत नवनवीन प्रयोग करणारे शेतकरी आपल्या इथं तयार झालेले आहेत. मग त्यांनी ह्या प्रयोगातून जे तयार केलेले काही नवीन प्रोडक्ट असतील किंवा शेतीवर प्रक्रिया करण्यासंदर्भातले बी बियाणे देखील अक्षर काय काय शेतकऱ्यांनी तर स्वतःचे वाण देखील तयार केलेले आहेत. असे वाण असतील किंवा गांडूळ खत असतील, तुम्ही आता म्हणाल तसा की महिला बचत गटांनी देखील स्वतःचं त्यांनी वेगवेगळे प्रोडक्ट तयार केलेत. अशा लोकांना देखील आपलं प्रोडक्ट लोकांपुढं आणता यावं ह्या संदर्भात आमच्या सर्व संचालक, सभापती असतील, आमचे सर्व संचालक मंडळ असेल, यांनी विचार करून आमच्या नेत्यांनी इथं शंभर मोफत स्टॉल त्याचंही नियोजन केलेलं आहे आणि प्रतिवर्षाप्रमाणे या वर्षी देखील आपण शंभर मोफत स्टॉलच्या माध्यमातून त्यांना देखील आपण ते दालन देतोय.
अनेक प्रदर्शनात बघतो की खाऊ गल्ली म्हणजे खाण्याच्या पदार्थाचे जास्त स्टॉल असतात, तर इथं तुम्ही कसं नियोजन केलं या वर्षीचं?
इथं आपण जे आपण कृषी दालन असतील किंवा बचत गटाचे दालन असतील असे हे सगळे सेपरेट वेगळे केलेत.
हां,
इथं आलेल्या लोकांना म्हणजे इथं बघितलं आपण तर एक व्यक्ती आला तर किमान त्याला चार ते पाच तासाचा कालावधी हा बारकाईने जर तो कृषी प्रदर्शन बघणार असेल, सगळ्या यांत्रिकरणाची माहिती घेणार असेल, किमान पाच तासाचा एका माणसाला कालावधी जातो. अशा वेळी त्यांच्या तहानभुकेची देखील आम्ही खबरदारी घेऊन त्यांना देखील ते खाद्य विभाग देखील फक्त बाजूला एका बाजूला करून ते ती देखील आपण सुविधा केलेली आहे.
शेवटचा प्रश्न, कारण इतक्या लाख लाखाच्या स्वरूपात इतर लोक, महिला, मुली या ठिकाणी किंवा शाळेतली मुलं येतात, विशेष पोलीस यंत्रणासाठी अलर्टमध्ये काय केलेलं आहे का तुम्ही बाजार समितीने?
पोलीस यंत्रणा वाहतुकीमध्ये जे आपण इथं पार्किंग आहे ते आपल्या पाठीमागे जवळपास आठ एकराचा तळ आहे, ते सर्व वाहतूक यंत्रणा आपण तिकडे पार्क करतोय. शिवाय आपल्या बाजार समितीच्या आवारापर्यंत बेहदा चौकापासून बे बाजार सम प्रदर्शन स्थळापर्यंत येणारा जो रस्ता आहे तो दोन्ही बाजूला नो पार्किंग झोन म्हणून प्रशासनानं जाहीर केलेला आहे. त्या संदर्भात पोलीस यंत्रणा त्यांचं काम करेल. आरोग्य यंत्रणेनं इथं मोबाईल टॉयलेट असतील किंवा इथली स्वच्छता असेल, धुरळणी, फवारणी वेगवेगळ्या ते देखील त्या इथं केलेलं आहे. मलकापूर आणि कराड नगरपालिकेच्या माध्यमातून स्वच्छतेचा विषय इथं होतोय आणि लोकांना येणाऱ्या लोकांना स्वच्छ पाणी मिळण्यासाठी ती यंत्रणा आपण इथं दिलेली आहे.
खरं तर वेळोवेळी अजून प्रदर्शनाला दोन तीन तीन दिवस बाकी आहेत, वेळोवेळी आपण मुलाखत घेत राहू. मात्र महत्त्वाचं म्हणजे शंभरपेक्षा जास्त स्टॉल इथल्या स्थानिक जे शेतकरी आहेत किंवा बचत गट आहेत त्यांना चर्चेत दिलेल्याचं अशी माहिती नितीन ढापरे यांनी दिली आहे.
अजून एक मला त्यात सांगायला आवडेल की कृषी प्रदर्शनात शेतीच्या संदर्भात देखील आपण इथं शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर विविध पुरस्कार देत असतो.
हां हां बोला बोला ना.
त्या संदर्भात आमचे विद्यमान संचालक माजी सभापती प्रकाश पाटील दादा हे सांगतील.
आपल्यासोबत बाजार समितीचे माजी सभापती आणि विद्यमान संचालक प्रकाश पाटील साहेब आहेत. त्याला काय नक्की ह्या वर्षीचं वैशिष्ट्य आहे?
यावर्षी आमचे नेते सन्माननीय उदयसिंह पाटील दादा यांच्याशी आम्ही विचारविनिमय केला.
हम्म.
प्रतिवर्षी या आपल्या प्रदर्शनात वेगवेगळे उपक्रम आपण राबवत असतो.
हम्म.
यावर्षी या जिल्ह्याचे सुपुत्र कुपर आणि तो परिवार त्यांचा यांच्यामार्फत आपल्याला इथं त्यांना आपण स्टॉल दिलेला आहे.
हम्म. हम्म.
आणि त्यांचं टेक्नॉलॉजीचं जे म्हणजे आपल्या भारतात तर आहेच त्यांना स सन्माननीय म्हणजे त्यांना सन्मान दिला जातो त्यांच्या इंजिनिअरिंग क्षेत्रातल्या बुद्धिमत्तेबद्दल, त्यांच्या नवीन नवीन प्रयोगाबद्दल, आणि बाहेरसुद्धा त्यांचा सन्मान केला जातो. तर त्यांनाही या ठिकाणी आम्ही पहिल्या दिवशी त्यांना निमंत्रित केलेलं आहे. त्याचबरोबर उद्घाटनाच्या दिवशी त्याचबरोबर सन्माननीय उदयसिंह दादा पाटील यांच्याबरोबर आम्ही चर्चा केली आणि यावर्षी हे, हे कराडचं मार्केट पूर्वी हळद आणि गुळ गुळ आणि शेंगा हळद आणि शेंगाचं होतं, त्याच्यानंतर गुळाचं झालं. आज आता त्या गुळ मार्केटला गुळ कमी यायला लागला आहे. नावानाव नावानाव लोक कारखान्यात आले, त्याच्यावर ऊसावर प्रक्रिया करणारी यंत्रणा जवळ उपलब्ध झाल्यामुळं गुळाकडे शेतकऱ्यांचा कल कमी झाला लेबर प्रॉब्लेममुळं. परंतु यावर्षी तो पुन्हा वाढला जावा यासाठी आम्ही या मा कराड मार्केटला जो शेतकरी जास्तीत जास्त स्वतःचा गुळ उत्पादन करेल त्याच्या नावानं त्याच्या एक दोन तीन क्रमांकाचं पारितोषिक आम्ही त्यांना निर् द्यायचं ठरवलेलं आहे. त्याचबरोबर कराडचा भाजीपाला हा कोकणामध्ये मोठ्या प्रमाणावर जात असतो. इथं अगदी पलूस, कडेगाव तिकडून अगदी तुमच्या म्हसवड परिसरातून असेल या भागातून सुद्धा हा भाजीपाला आपल्याकडे येत असतो. अगदी वडूज, खटाव वगैरे या भागातून येत असतो. तर त्यांच्या भागातील येणाऱ्या भाजीपाल्याच्या शेतकरीसुद्धा जो सातत्याने आपल्या कराड मार्केटला जो भाजीपाला आणतोय त्याचेसुद्धा आम्ही एक तीन क्रमांक काढणार आहे. हे एक नवीन उपक्रम यावर्षी आम्ही सुरू केलेला आहे. आणि त्याचबरोबर दुसरं एक सगळ्यात महत्त्वाची सूचना अशी की या ठिकाणी आपल्या सर्वसाधारण शेतकरी जे स्वतःचा माल पिकवतात, आता इथं माझ्या शेजारी एक शेतकरी आहेत, भगवान पाटील म्हणून मुंडेचे आहेत, तर त्यांचं सेंद्रिय खपली सेंद्रिय खपली असते. त्यांना दरवर्षी आम्ही तिथं आपल्या बचत गटाच्या माध्यमातून त्यांना स्टॉल देतो आणि ते स्वतःचा खपली गहू तिथं विकायला घेऊन येतात. म्हणजे शेतकऱ्याला सुद्धा स्वतःचं प्रॉडक्ट तयार केलेलं चांगल्या प्रकारे ते विकलं जावं असं सुद्धा आम्ही न यावर्षीसुद्धा दर प्रतिवर्षापर्यंत राबवतो आहे. तसंच सातारा तालुक्यातील एक चांगलं तरुण होतकरू मुलगा आहे, त्याचा आदर्श नवीन सगळ्या पुढच्या पिढीने घ्यावा आणि आपल्या तरुण मुलांनी घ्यावा आणि उपक्रम. तो स्वतः फक्त बी ए झालेला आहे, बॅचलर ऑफ आर्ट्स आहे, परंतु त्याच्याकडं त्याची स्वतःची श- आ- शतावरी, अश्वगंधा, आलं आणि अ, तुमची हळद याच्यावर स्वतः प्रक्रिया करतो. तो आपल्या सोलरवर तो ड्राय करतो, हीट कुठली देत नाही, नॅचरल जेवढे पदार्थ करता येईल तेवढं करतो. आणि किमान माझ्या माहितीप्रमाणे गेल्या वर्षी त्याचा पंचावन्न लाखाच्या आसपासचा वार्षिक पहिल्या दोन वर्षातला टर्नओव्हर त्याचा होता. गेल्या वर्षी अ, यंदा मग त्याच्या माहितीप्रमाणे तो म्हटला मी एक कोटीच्या पुढं यावर्षी टर्नओव्हर करणार आहे. त्यालाही आम्ही आवर्जून इथं बोलवलेला आहे, त्याचा स्टॉल मांडणार आहे. आणि तो वेगळं ज्वारीचं बिस्किट असेल, नाचणीचं बिस्किट असेल, वेगवेगळे प्रयोग त्याने केलेले आहेत. खूप चांगला तो स्टॉलसुद्धा आम्ही नाविन्यपूर्ण उपक्रम आहे आणि त्याचा आदर्श आपल्यातल्या मुलांनी घ्यावा आणि नवीन वेगळे उपक्रम करावे अशा पद्धतीचं आम्ही यावर्षी नियोजन केलेलं आहे.
अ, तर नक्कीच या यावेळचं अ, कृषी प्रदर्शन हे आगळं आणि वेगळं नक्की असेल. धन्यवाद, तुम्ही आमच्याशी बोललात. धन्यवाद.